ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सप्ततारा परिवारातर्फे संक्रांत महोत्सव 2025 जे आयोजन केलं पोलीस करमणूक केंद्र सातारा येथे, त्याचं अत्यंत उत्कृष्ट नियोजन, सुंदर नेटकं मॅनेजमेंट आणि जे आयोजनात जे शांतता, व्यवस्थित लोकांना पाहता यावं, खरेदी करता यावं, ह्या संदर्भात जे महिलांच्यातर्फे जे आयोजन केलं गेलं ते अत्यंत उत्कृष्ट व नेटकं होतं. की यांनी जे नियोजन केलं, त्यांच्या ज्या गटातर्फे जे नियोजन करण्यात आलं ते खरोखर खूपच महिलांनी केलेलं नियोजन हे अत्यंत चांगलं आणि नेटकं होतं. सुरुवातीपासूनही गिरायकाला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला महिलांनी.
सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय संस्था सातारा यांच्यातर्फे आयोजित संक्रांत महोत्सव 2025चे श्रीमती सविताताई फाळके यांनी जे आयोजन केले ते अतिशय उत्कृष्ट होते. काल सकाळी 9 वाजता जे ओपनिंग झालं त्यानंतर लगेच 10, 10:15 नंतर लगेच कस्टमर येण्यास सुरुवात झाली आणि जे नियोजन केलं, उदाहरणार्थ हॉल, त्याचं लाईटिंगची व्यवस्था वगैरे हे अतिशय उत्कृष्ट होतं आणि गिरायकाचा भरपूर प्रतिसाद मिळाला, कस्टमरचा प्रतिसाद मिळाला. व्यवसायसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि आज शनिवार, उद्या रविवार, आजसुद्धा आणि उद्यासुद्धा चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे.
नमस्कार. सप्ततारा परिवारातर्फे आयोजित असलेल्या या प्रदर्शनामध्ये आम्ही पुण्यावरून एक छोटासा स्टॉल इथं प्रदर्शित केलेला आहे, ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास, त्याचबरोबरीने वेगवेगळ्या प्रकारचे असलेले चूर्ण, ज्यामध्ये विशेष करून असलेल्या आयुर्वेदिक पदार्थामधला सहभाग यामध्ये जास्त तुम्हाला दिसेल. त्याचबरोबरीने आपण यामध्ये छोट्या मुलांसाठीचे खास आकर्षण असलेल्या काही डायजेस्टिव्ह वस्तू आपण यामध्ये समाविष्ट केलेल्या आहे. जे डिमली आणि त्याचबरोबर असलेले पान, वेगळ्या प्रकारचे तांबूल जे पूजेसाठी खरं तर वापरले जातात त्या पद्धतीचे तांबूल आहेत ते आपण यामध्ये प्रदर्शित केलेले आहेत. आणि प्रतिसाद म्हणाल तर सकाळी आम्ही खरं तर एक्सपेक्टेड नव्हतं, पण त्याही पद्धतीप्रमाणे सकाळी 9 वाजता चालू झालेले पहिलं प्रदर्शन बघितलं मी आणि ज्यामध्ये आयोजकच सांगतो की आम्ही 8 वाजता इथं थांबलो आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे इतक्या लवकर चालू झालेलं ओपनिंग विशेष करून त्या प्रदर्शनाचा प्रतिसाद एकदम चांगला राहिला. आणि 2 दिवसामध्ये परत पुन्हा एकदा या प्रदर्शनाच्या बाबतीमध्ये खरं तर असंच वर्षानुवर्ष हे पुढं चालू राहावं. हे ॲक्टिव्हिटी सगळ्यांना समावेश, प्रत्येकांना आनंद देणारी तर आहेच आहे ग्राहकाबरोबर, पण प्रत्यक्षामध्ये जे छोटे मोठे आम्ही जे काही उद्योजक आहोत त्याच्यामध्ये खरं तर आम्हाला काम करायला चान्स मिळेल अशा पद्धतीचं ह्या प्रदर्शनाचं आयोजन ताईंनी उत्कृष्टरित्या केलेलं आहे. आणि त्यामुळं या प्रदर्शनाचे जे आयोजक आहेत आम्ही विशेष खरं तर आभार मानतो आणि या पद्धतीनेच परत असे नियोजनात्मक कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी करण्याचा प्रयत्न करावा असं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. Thank you, आभारी.
परिवारातर्फे सविता फाळके ताईंनी जो काही संक्रांत महोत्सव भरवला आहे त्यामध्ये पहिल्याच दिवशी इतका छान रिस्पॉन्स मिळाला आहे, तर त्याबद्दल सविताताई फाळके यांचे धन्यवाद. आम्ही या महोत्सवाबद्दल मागच्या वर्षी ऐकलो होतो खूप, त्याच्यामुळे आम्ही कोल्हापूरवरून इथे साताऱ्यामध्ये हे स्टॉल मांडण्यासाठी आलो आहोत. त्याबद्दल या सुप्रियाताई फाळके यांचा धन्यवाद. हे वाण सामान आमचं कोल्हापूरचं स्पेशल आहे. यामध्ये तुम्हाला बल्कमध्ये घेतलं तर, क्वांटिटीमध्ये घेतलं तर किंमत खूप कमी पडेल. त्याबद्दल तुम्ही जरूर इथे या स्टॉलला जरूर व्हिजिट द्या.
डबे इथं अजून दोन डबे.
अनिता मच्छिंद्र पवार, मी शाहूनगरमधून आलेले आहे. सुप्रियाताई फाळके यांनी सप्ततारा परिवर्तन रूपदन महिला इथं पोलीस करमणुकी केंद्रामध्ये जो स्टॉल वगैरे केलेला आहे, त्याच्यामध्ये आमचं लेडीज शॉपीचं स्टॉल आहे. साड्या वगैरे, दागिने वगैरे, आमच्याकडे बांगड्या वगैरे भरपूर आहे. काल पहिला दिवस असून सुद्धा आम्हाला भरपूर रिस्पॉन्स भेटला, प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल सविताताईंचे पण आभार आहे आणि आम्हाला प्रतिसाद दिल्यामुळे सर्व कस्टमर लोकांचे सुद्धा मी धन्यवाद करते.
म्हणजे मला नाही लक्षात आलं. आहे आहे, मी आहे इथेच आहे. कारण संध्या पहिल्यांदा मी फोन नंबर बघितला ना, तो वेगळा आला नंबर.
सातारा संघटन मार्केट संक्रांत महोत्सव साजरा केलेला सविताताई फाळके यांनी आयोजित केलेला आहे हा. त्यामध्ये आम्ही पोलीस करमणूक केंद्र येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व लोकांनी इथे यायचं आहे. माझं नाव पुष्कराज राजेंद्र शहा. मी स्वतः इथे स्टॉल लावलेला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद इथे सगळ्यांनी दिलेला आहे. प्रोडक्ट दाखवून सगळे संक्रांती वाणचे सगळे प्रोडक्ट इथं आहेत. बरीचशी गर्दी आहे, भरपूर स्टॉल आहेत. सर्व लोकांनी येऊन सगळ्यांनी भेट द्यावी.
पहिल्यांदाच आम्ही इथे स्टॉल लावलेला आहे. सविताताईंनी आम्हाला संधी देऊन आम्हाला स्टॉल लावण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
तुमचे बचत गट पण आहे? हो. मला घ्या, घेऊयात की बचत गट यांची सप्ततारा परिवर्तन ही जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत जे आयोजित केलेले संक्रांत महोत्सव.
नमस्कार, मी सोनाली उमेश निकम. मी कोरेगाव जळगाववरून आलेले आहे. मी सविताताई फाळके यांचा सप्ततारा आयोजित जो कार्यक्रम आहे पोलीस करमणूक केंद्र इथे 3, 4, 5 डेटला, तर तिथे सप्ततारा महोत्सवमध्ये सहभाग घेऊन इथे भरपूर सारे व्हरायटीज आणल्या आहेत नथच्या. जसे इथे पारंपरिक नथेसोबतच वेगवेगळ्या 70 स्टॉल्स आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे. तर नक्की तुम्ही बी येऊन भेट द्या आणि खूप छान रिस्पॉन्स होता. पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक रिस्पॉन्स भेटला आहे. खूप छान सविताताईंनी सपोर्ट वगैरे केला. Thank you so much.
शेजारी कोण आहे?
हँडमेड काहीतरी बनवणार.
हा, दोन संपत.
खूप छान आहे ह्याच्यामध्ये कोयना सोसायटीमध्ये.
हा जांभूळ म्हणजे नुसता जांभळाच्या फुलातून घेतलेला.
ओके, शूटिंग चालेल.
नमस्कार. सप्ततारा परिवर्तनतर्फे पोलीस करमणूक केंद्रात आयोजित हे मस्त एक्झिबिशनमध्ये आम्ही बामी नावाच्या हँडमेड सोपचं विक्री करत आहोत. तर पहिल्या दिवशी आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. सविता फळके त्यांनी जे ऑर्गनाईज केलं आहे ते एकदम मस्तपणे केलं आहे आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. तुमचंही चांगलं आशीर्वाद असू दे.
हे मोती आपले बारीकले आहेत, काय प्लास्टिकचे मोती नाही.
का म्हटलं?
सीमा देशपांडे.
हां.
हो नक्कीच नक्कीच. नमस्कार, मी जानकी आयुर्वेदिकची सर्वेसर्वा. आपले सर्व होममेड आणि आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत. सर्व घरी बनवलेले केमिकल विरहित प्रोडक्ट आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला चालणारे प्रोडक्ट आहेत. या प्रोडक्टचा काही साईड इफेक्ट नाही आहेत. तुम्ही सगळेजण निश्चिंत होऊन वापरू शकता. आपला हा पहिलं पहिलं वर्ष आहे स्टॉलचं. आपण ऑनलाईन विक्री करतो. त्याच्यामुळे यावर्षी मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. सविताताई फाळके आणि गीताताई पाटील आहेत, त्यांच्यामुळे मला हे सर्व उभं करता आलं स्टॉल. त्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे आणि मला खूप छान प्रतिसाद मिळतोय. तुम्ही सगळ्यांनी अवश्य या आणि आपल्या ह्या गोष्टी नक्की आवडीने घ्या, बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला सर्व प्रोडक्ट घरपोचसुद्धा मिळू शकतो. धन्यवाद. सगळ्यांना आपण वापरू शकतो. सगळे छान प्रोडक्ट आहेत, तुम्हाला नक्की रिझल्ट.
नमस्कार. माझं नाव अवनींद्र रमाकांत गुरसळे. मी कराडहून आलेलो आहे आणि आज इथं सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय विकास संस्था आयोजित, म्हणजेच आपल्या सातारमधल्या सविता फाळके मॅडमनी जो आज इथं एक्झिबिशन किंवा तुमचा संक्रांत महोत्सव जो आयोजित केलेला आहे तो कालच्या म्हणजे 3 तारखेला सुरू झाला. 3 तारखेच्या पहिल्याच दिवशी आम्हाला सातारकरांनी एवढा छान प्रतिसाद दिला इथं, त्याबद्दल पहिल्यांदा सविताताईंचं धन्यवाद, त्यांचे मनापासून आभार. आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत ब्रिया ब्रँड. ब्रिया ब्रँड हा आमचा सिल्वर 925 ज्वेलरीचा ब्रँड आहे, ज्याचे आपले सातारमध्ये 2 आउटलेट आणि कराडमध्ये 1 आउटलेट आहे. सातारमध्ये पहिलं आउटलेट आहे आपलं शाहूपुरी चौकात मंगलमूर्ती ज्वेल पॅलेस इथं आणि दुसरं पवई नाका इथं सायली रेस्टॉरंटच्या समोर गुजर सराफ म्हणून. तर तुम्ही सातारकरांनी अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तारा बहुउद्देशीय परिवर्तन विकास संस्था या संस्थेच्या ज्या अध्यक्ष आहेत सविता फाळके यांनी 3, 4, 5 जानेवारी 25 रोजी जो काय पोलीस करमणूक केंद्रामध्ये जो काय फेस्टिवल आयोजित केला आहे, त्या फेस्टिवलमध्ये मी सांगलीवरून आमची नेचर ऑर्गॅनिक्स कंपनी सांगली इथून आम्ही आमचे प्रॉडक्ट घेऊन इथे एक स्टॉल लावलेला आहे. आम्ही सुरुवातीलाच पहिल्यांदाच पोलीस करमणूक केंद्रात फाळके मॅडम यांनी आम्हाला आग्रह करून चांगला रिस्पॉन्स मिळतो, तुम्ही स्टॉल लावा असं आग्रहानं सांगितल्यामुळं मी पहिल्यांदा स्टॉल लावला आणि आमच्या स्टॉलला अतिशय पहिल्याच दिवशी उत्तम प्रतिसाद मिळाला. त्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला आणि खरंच फाळके साहेब, फाळके मॅडमचं आम्ही आभार मानतो, कंपनीतर्फे आभार मानतो आणि पुढल्या वर्षीचा सुद्धा स्टॉल आम्ही इथंच बुक करायचं असं त्यांना आश्वासनही दिलं आहे आणि असंच सहकार्य त्यांचं आम्हाला पुढेही राहू द्या असं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
सप्ततारा परिवर्तन संस्थेतर्फे आयोजित केलेल्या माननीय सविताताई फाळके, माजी नगर सेविका यांच्यामार्फत हा जो बचत गटांमार्फत जो स्टॉलचं 3 दिवसांचं जे आयोजन केलेलं आहे, 3, 4, 5 या दिवशी कालचा पहिला दिवस होता, तर काल खूप छान रिस्पॉन्स मिळाला. याच्यामध्ये संक्रांतीच्या वस्तू, जेणेकरून तुम्ही वाण देण्यासाठी सगळ्यांना महिलांना ज्या वस्तू लागतात त्या इथं अवेलेबल आहेत. काही काहींनी जे घरगुती वगैरे सोप वगैरे जे लागतात, संक्रांतीसाठी लागणारं सगळं साहित्य आणि त्याच्यातच असं संक्रांतीसाठी मी तयार केलेले छोट्या डॉल आहेत, मोठ्या डॉल आहेत, त्या तिळाच्या आहेत, तिळापासून तयार केलेल्या आहेत. त्या आपल्याकडे सेलसाठी आहेत, जे तुम्ही डेकोरेशनसाठी वगैरे वापरू शकता. इथं बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत, जेणेकरून तुम्ही इथं व्हिजिट द्या. 3, 4, 5 उद्याचा एक दिवस आहे, इथं सगळ्यांनी येऊन सगळं तुम्हाला काय हवं नको त्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी मिळतील तुम्हाला. नमस्कार.
परिवर्तन संस्था मार्फत आयोजित केलेल्या आणि अध्यक्ष आपल्या सविताताई फाळके आहेत या संस्थेच्या, त्यांनी आयोजित केलेला संक्रांत महोत्सव आहे. 3, 4, 5 या तारखेला आहे. कालचा पहिला दिवस होता 3 तारखेचा, तरी पण खूप आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला आम्हाला. गर्दी प्रचंड होती, आजही आहे. आणि माझ्याकडे इमिटेशन ज्वेलरी आहे, त्याच्यानंतर लिपन आर्ट, मंडला आर्ट.
मोजाईक आर्ट अशा वस्तू पण आहेत. आणि काल मी खूप रिक्वेस्ट केल्यानंतर मॅडमनी मला बुक झालेले सगळे स्टॉल होते, पण जरीसुद्धा त्यांनी माझ्यासाठी ॲडजस्ट केलं, त्याबद्दल मी त्यांची खूपच आभारी आहे. आणि मला खूप छान रिस्पॉन्स मिळतो इथे आणि मी मॅडमला विनंती करते की त्यांनी वारंवार अशा संधी आम्हाला द्याव्यात. आणि मॅडम, मी पुढच्या वर्षी परत एकदा येणार आहे इथे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आता नवीन संधी आम्हाला उपलब्ध करून द्या.
हजार लोकांची गर्दी होती, ती गर्दी नव्हती तर लोकांनी.
नमस्कार, मी मेघा घाडगे. मेघा घाडगे. मी इथं आली आहे सप्ततारा परिवर्तन संस्था, ज्या आपल्या सविता फाळके मॅडम आहेत, त्यांनी हे एक मोठं एक्झिबिशन अरेंज केलं आहे सातारमध्ये, जे आहे आपल्या अलंकार पोलीस हॉलमध्ये. कालपासून सुरू झालं आहे. मी तिथं पार्टिसिपेट केलं आहे. मी माझं स्टॉल, 2 स्टॉल घेतलेत मी यांच्या इथे आणि मला एवढा सुंदर प्रतिसाद मिळाला. मी हँडलूमच्या साडीज घेऊन आले होते. मी काल सकाळपासून जी उभी आहे ती संध्याकाळी कॉन्स्टंट कस्टमर्स होते आम्हाला. आमच्याकडे असे काही हँडलूमचे प्रॉडक्ट्स आहेत, हँडमेड साडीज आहेत, हँडक्राफ्टेड साडीज आहेत, हँड पेंटेड साडीज आहेत, कॉटन सिल्क लिनन फॅब्रिकमध्ये व्हेरायटी आहे आमच्याकडे. आणि खूप छान रिस्पॉन्स होता. म्हणजे फर्स्ट डेज आमचा एवढा छान आणि फॅब्युलस गेला आहे की सविता मॅडमचं जेवढं कौतुक करू तेवढं कमीच आहे. त्यांनी खूप छान मार्केटिंग केलं आणि त्यांनी छान आम्हाला सपोर्ट पण दिला या कामासाठी. Thank you.
नमस्कार, मी चित्रा भिसे. साताऱ्यामध्ये सविता फाळके आणि त्यांच्या सगळ्या मैत्रिणींनी सप्ततारा परिवर्तन ग्रुपच्या माध्यमातून महिलांसाठी खूप छान पद्धतीने असं हे प्रदर्शन पोलीस करमणूक केंद्रामध्ये भरवलेलं आहे. मी कालही आले होते, आजही आले आहे, कारण काल काय सगळं बघून मन अजून भरलं नाही. खरेदी तर भरपूर झाली, साड्यांच्या 2 बॅग इथं तयार आहेत. आणि अजून म्हणजे महिलांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, जसं सविताताई त्यांच्या मैत्रिणी देत आहेत तसं आपणही या प्रदर्शनाला भेट देऊन या महिलांच्या व्यवसायाला चालना द्या असं मी म्हणेन. Thank you.
Hello, मी मुंबईवरनं कर्जतवरनं आली आहे आणि सप्ततारा परिवर्तनमधून मला आज संस्काराचा मेळावा म्हणून हा उत्सव पोलीस करमणूक केंद्रात सविताताईंनी ठेवलेला प्रोग्राम होता आणि तिथे मला आज त्यांनी म्हणजे इन्व्हाइट केलं की इथे या म्हणून. आणि यासाठी मी आज टिफिन बॅग आणल्या आहेत, म्हणजे पोलिसांना लागणाऱ्या शॉपिंग बॅगांपर्यंत माझ्याकडे आहेत. टिफिन बॅगांपासून म्हणजे 100 रुपयापासून 200पर्यंतच्या बॅगा आहेत माझ्याकडे. खास टिफिन बॅग, ह्या शॉपिंग बॅग, देवळासाठी लागणाऱ्या बॅग, अशा सगळ्या बॅगा मी इकडे घेऊन आलेली आहे. आणि सप्तत परिवारातर्फे हा इतका सुंदर असा महोत्सव, म्हणजे छोटासा महोत्सव 3 दिवसाचा आणि इतका छान लोकांचा प्रतिसाद मिळाल्यामुळे मी सविताताईंची खूप खूप आभारी आहे, कारण मला ह्या बॅगांसाठी खूप छान प्रतिसाद मिळाला, लोकांच्या भरभरून मला ऑर्डरही मिळाल्या, त्यामुळे सविताताईंचे मी खूप खूप आभारी आहे.
मी मंजुषा शेठ. कालपासून जो सप्ततारा परिवर्तन संक्रांत महोत्सवचा जो स्टॉल चालू आहे, एक्झिबिशन चालू आहे, सविताताई फाळके याच्या अध्यक्ष आहेत आणि कालपासून जे एक्झिबिशन सुरू झालंय, अप्रतिम त्याला प्रोत्साहन मिळतंय. लोकांनी खूप छान व्हिजिट केली आहे, भरपूर लोकांनी इथे व्हिजिट केली आहे. मॅडमनी आणि त्यांच्या ग्रुपनी खूप चांगल्या प्रकारे त्याचे होर्डिंग्ज लावले, ॲडव्हर्टाईज भरपूर केलेली आहे. पोलीस करमणूक केंद्रात अलंकार हॉलला हे एक्झिबिशन चालू आहे. आमचं सगळे प्रोडक्ट्स जे आहेत ते केमिकल, कलर आणि प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त लोकांना प्रोटीन कसं मिळेल, म्हणजे आमचा कन्सेप्ट हा आहे की अन्न हेच औषध. त्यांना जेवणातल्या प्रत्येक पदार्थातनं प्रोटीन मिळत गेलं पाहिजे. तुम्ही चपाती खा, भाकरी खा, झुणका खा, पिठलं खा किंवा मंचुरियन खा, हे सगळं प्रोटीन रिच खाल्लं पाहिजे आणि ते तुम्हाला फायदा करेल. आमचे खाकरे आहेत ते राजगिऱ्याचे आहेत, चिक्की आहे ती पण ड्रायफ्रूट सीड्सची आणि नट्सची आहे. आमची चटणी आहे ती पण ड्रायफ्रुट्स आणि सीड्स आणि नट्सची आहे. आमचा मुखवास हा 28 ग्राम प्रोटीन व्हॅल्यूचा आहे. जवस, मुखवास, प्रोटीनचं सूप हे पेशंटसाठी पण खूप हेल्दी आहे. हॉस्पिटलमध्ये पेशंटना पण दिलं जातं आणि महिना महिना सॉलिड फूड खाल्लं नाही तरी त्या पेशंटचा मसल लॉस होत नाही आणि त्यांची तब्येत चांगली राहते. आम्ही समाजाला चांगलं आणि हेल्दी फूड देणं, आपण काहीतरी देणं लागतो आपण समाजाचं, त्या ह्याच्यातनं आम्ही समाजाला हेल्दी फूड देतो.
मुद्दाम मांडले बॅट घ्यायला.
आम्ही ॲक्च्युली एक्झिबिशन आता व्हिजिट केलं, मस्त अरेंजमेंट केलेलं आहे आणि खूप साऱ्या I think useful गोष्टी ते आहेत. आम्ही ऑलरेडी शॉपिंग केलेली आहे.
नमस्कार सातारकर, मी पार्थ बर्गे. सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय जो हा ग्रुप आहे त्यांनी आत्ता संक्रांत महोत्सव हा भरवलेला आहे. तारीख 3, 4, 5. यांचे अध्यक्ष श्रीमती सविताताई फाळके यांनी ह्याची जोरदार तयारी करून एकदम जोरात कस्टमर व स्टॉलधारकांचं स्वागतही जोरात केलेलं होतं. काल दिनांक 3 जानेवारी काल या स्टॉलची सुरुवात झालेली. दुपारी उद्घाटन वगैरे झालं. कालच एवढे हे झालं की लिमिट क्रॉस होऊन कस्टमर्स एवढे गर्दी झाली की लिमिट क्रॉस झालं. आज तर शनिवार, उद्या रविवार, खरेदी भरपूर झाली. आज शनिवार, उद्या रविवार. असं आमचं म्हणणं आहे की कस्टमरची गर्दी भरपूर येणार. तुम्ही पण लवकर या सातारकर. सप्ततारा परिवर्तन स्टॉल म्हणजे संक्रांत महोत्सव, पोलीस करमणूक केंद्र सातारा, नक्की या.
नमस्कार, मी सविता फाळके, सप्ततारा परिवर्तन बहुउद्देशीय विकास संस्था साताऱ्याची अध्यक्षा. माझ्याबरोबर रणजित जेधे उपाध्यक्ष आणि गीता पाटील सेक्रेटरी ह्या पण माझ्याबरोबर आत्ता आहेच. आणि आम्ही जो सप्ततारा परिवर्तनतर्फे जो संक्रांत महोत्सव पोलीस करमणूक केंद्र येथे 3, 4, 5 जानेवारी रोजी आयोजित केलेला आहे, त्या संक्रांत महोत्सवासाठी विविध प्रकारचे स्टॉल्स आलेले आहेत. कंझ्युमर्स, महिला बचत गट, होम अप्लायन्सेस, फूड स्टॉल्स आणि सलीमभाईंची खेळणी आहेत. सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे 70 स्टॉल्स आम्ही आयोजित केलेले आहेत. काल पहिला दिवस होता. काल सकाळी आम्ही ओपनिंग केल्या केल्यास 10 वाजल्यापासून स्टॉल लावल्यापासून जी प्रचंड गर्दी होती, सगळ्या महिलांचा, सगळ्या पुरुषांचा आणि लहान मुलांचा सुद्धा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की संध्याकाळी आपल्याला इथे उभं राहायला पण जागा नव्हती. पण नुसती बग्यांची गर्दी नव्हती, तर स्टॉलधारकांचा माल सुद्धा भरपूर विकला गेला. त्यामुळे स्टॉलधारक सुद्धा भरपूर खुश आहेत आणि स्टॉलधारकांनी उलट आम्हाला विनंती केली की तुमचे ज्या ज्यावेळेस एक्झिबिशन्स घ्याल त्यावेळेस आम्हाला पुन्हा पुन्हा बोलवा आणि आम्हाला आमच्या इथं माल विकायची संधी द्या. याच्यामध्ये महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला आपण व्यासपीठ मिळावं, त्यांनी बनवलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी, विशेषतः म्हणून आपण हे एक्झिबिशन दरवर्षी आयोजित करतो. कोरोनानंतर आमचा थोडाफार ब्रेक झाला, पण आम्ही पुन्हा नव्याने सुरुवात केलेली आहे. पोलीस करमणूक केंद्र येथे जे आयोजित केलेले हे संक्रांत महोत्सव आहे, इथं सर्वांनी व्हिजिट द्यावी. आज आणि उद्या 2च दिवस आता आपले राहिलेले आहेत, तर सातारकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा एवढीच मी नम्र विनंती करते. सप्ततारा परिवर्तन संक्रांत महोत्सवासाठी स्टॉलधारकांमध्ये जसे सातारचे महिला बचत गट आहेत, तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी, पुणे, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर येथून सुद्धा स्टॉलधारक आलेले आहेत आणि त्यांनी आमचं केवळ संक्रांत महोत्सवाचं मागच्या वर्षीचं केलेलं कामकाज ऐकून त्यांच्या ओळखीच्या माध्यमातून ते आमच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांना इथं आल्यानंतर कालच्या गर्दीमुळं आणि त्यांची झालेली विशेषतः खरेदीमुळं ते इतके खुश आहेत की त्यांनी जवळजवळ सगळ्यांनी सांगितले की पुढच्या वर्षी मॅडम तुम्ही काही पण कुठलाही महोत्सव घेतला तरी आम्ही त्याला नक्कीच येणार आहोत आणि आमचं बुकिंग तुम्ही आत्ताच करून घ्या. मला सांगायला खूप अतिशय असा आनंद होत आहे की आत्ताच माझे पुढच्या वर्षीचे 70च्या 70 स्टॉल्स बुक झालेले आहेत.
सप्ततारा परिवर्तनचा संक्रांत मेला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.